पुण्यातल्या चितळे बंधूचे दुपारचे बंद दुकान हा पुण्याबद्दल बोलताना कायम चेष्टेचा विषय असलेला पाहायला मिळतं. मात्र दोन हजार सतराच्या सुरुवातीलाच चितळे बंधू यांनी दुपारी एक ते चार दुकान सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला. त्यानंतरही आजही अनेकदा चितळे बंधूंना यावर ट्रोल केलं जात आहे. मात्र सध्या सोशल नेटवर्किंगवर चितळे बंधू चर्चेत असण्याचं कारण वेगळंच आहे. चितळे बंधूच्या ट्विटर अकाउंटवर पोस्ट करण्यात आलेल्या एका प्रश्नावरून दोन गट पडल्याचे चित्र दिसत आहे. वाक्य अगदी सोपं आहे. चितळे बंधूंनी ट्विटरवर केवळ ते बाकरवडी आहे, भाकरवडी नाही एवढंच पोस्ट केलं आहे. यावरून आता नेटकऱ्यांमध्ये चर्चा सुरू असून जिभेचे चोचले पुरवणाऱ्या अनेकांनी या गोष्टीबद्दल आपल्याला पहिल्यांदाच समजले बाकरवडी म्हणतात हे समजण्यासाठी पुणेकर असावे लागते. पुणे सोडून सारं जग भाकरवडीच म्हणतं. मला हे ठाऊकच नव्हतं. बरं, स्पेलिंगमध्ये एच टाकल्याने किंवा न टाकल्याने चवीत काही फरक पडतो का? पोटात गेल्यावर बाकरवडी काय आणि भाकरवडी काय असे अनेक मजेदार रिप्लाय बघायला मिळाले आहे. बाकरवडीच्या नावावरून तुफान चर्चासत्रच या ट्विटखाली सध्या चितळेचं हे ट्विट व्हायरल झालं असून त्यांनी आपल्या प्रोफाईलवरही हे ट्विट पिन म्हणजेच वर दिसत राहणारे ट्विट म्हणून ठेवलं आहे. रिपोर्ट Khabar twenty four Express.